हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज माझ्याकडनं व्हिडिओ असताना सुद्धा तुमच्यापर्यंत पाठवायला मला वेळ भेटला नाही आणि एडिट करायलासुद्धा टाईम भेटला नाही. व्हिडिओ नसले ना तर वाटते आता काय शूट करू, काय शूट करू. जेव्हा असते तर तेव्हा मला पाठवायला टाईम भेटत नाही, असे माझी गत आहे म्हणावं लागेल. तर हा पुण्यातलाच व्हिडिओ आहे, शेवटच्या दिवशीचा व्हिडिओ. हा एवढाच एक राहिला होता. सगळे व्हिडिओ पाठवले आणि नेमका हा व्हिडिओ एक राहिला होता म्हणजे माझ्याकडे. आज 4 दिवस झाला मी व्हिडिओ बघते ठेवते बघते ठेवते, पण मला म्हणजे एडिट केलं नव्हतं, त्यामुळे मला पाठवता नाही आलं. तर असो, आम्ही आलो आहे पिंपरीमध्ये. परीला ड्रेस घ्यायचा राहिला होता, त्यामुळे तर इथं बघा, परीला हा ड्रेसचा मी चॉईस केला होता. खूप ठिकाणी बघितला पण पसंत असा पडतच नव्हता. तर इथे एका ठिकाणी आम्हाला आवडला. तर इथं छोटी मोठी शॉपिंग होती. पिहूला ड्रेस घ्यायचा होता, परीला ड्रेस घ्यायचा होता आणि शिवानीने पण सांगितलं होतं की मला एखादा ड्रेस बघ म्हणून. तर जिथं मी जाईल ना तिथे शिवानीला व्हिडिओ कॉल करून दाखवत होते. पण शिवानी, तुम्हाला मागं पण सांगितलं होतं की शिवानी अशी पोरगी आहे ना, तर तिला फक्त स्वतःचंच चांगलं वाटतं, दुसऱ्याचं कोणाचंच काही पसंत पडत नाही. त्यामुळे आम्ही सगळा बाजार फिरलो पिंपरीमधला, तरी शिवानीला काही पसंत आलं नाही. त्यामुळे मी आलो माघारी. तिला सांगितलं, जेव्हा मी मांडव्यात येईल तर तेव्हा तुझ्या तुला काय घ्यायचं ते घे ऑनलाईन. त्यामुळे मग मी तिला काहीच घेतलं नाही, माघारी आले. तर घरी आल्याच्यानंतर ही बारकी बहीण जी आहे तर ती निघाली होती, तिला 4 वाजता बस. त्यामुळे मग आता इथे वडिलाला राखी बांधायला चालू होती आमची सगळ्यांची, तिघे तिघी पण बांधायला चालू होते. मी लातूरला जाणार होते, पण त्यांच्याबरोबर मी पण इथेच बांधून घेतली. म्हणलं चला, तर अगोदर बारकीने बांधून घेतली, नंतर मी बांधली आणि नंतर मधल्या बहिणीने बांधली. तर आम्ही साड्या चेंज केल्या होत्या, कारण तिने जी साड्या आम्हाला घेतल्या होत्या पार्टीवर, तर तेच साड्या आम्ही दोघीने घातल्या आणि तिनं साडी काही घातली नाही, कारण तिला
अनेक शंका आमच्या
राखी पडले. बसा की,
म्हणजे
पुन्हा नाही बांधणार.
तुला नाही.
छान निघते का मोबाईलवर तुमच्या?
तुला बांधायची.
इकडे की.
भेटते ना तुमच्या?
अगं, ये की गं.
घ्यायची का इथं?
बाजारात भेटते.
तर इथं तुम्ही पाठीमागे पाहिलं की पिऊ किती मध्ये मध्ये करत होती, कारण पिऊनं बाळूला राखी बांधली होती. त्यामुळे तिला वाटत असेल की मला कसं काही कोणी म्हणणं केलं राखी बांधा म्हणून. तर तिची चालू होती मध्ये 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 करायला. नवीन ड्रेस वगैरे घालून तयार झाली होती. निघायला टाईम फक्त 5 मिनिट राहिला होता.
ए, अगं चल ना. कुठं जायचंय? थांब. तिथं थांब, ए, मावशी. असं कर, असं. ए, असं कर, कमरेला हात ठेव.
कितीतरी
ए मावसर.
तर इथं ना आमची राखी बांधण्याचा सगळा कार्यक्रम झाला आणि नंतर पिहू कशी नाटकं करत होती, लवकर बाहेरच निघत नव्हती. बळबळ तिला घराच्या बाहेर काढावं लागलं, कारण लहान लेकरांचं कसं असतं, नवीन ड्रेस घातला ना तर त्यांना खूप मोठेपणा वाटतो की माझ्या कुणी नाही असं वाटतं. त्यामुळे तिचं फोटोशूट वगैरे चालू होतं. जशी पोज दे म्हणेल तसं तिचं पोज द्यायला चालू होतं इथं. ए पिहू,
पिऊ बाय.
पिहू.
बाय इकडे मावला मावला बाय बाय बाय.
बघा घ्या.
तू चालली ना आता? कार्तिकी दीदीला, कार्तिकी दीदीला, दीदीला, कार्तिकी पिऊ मला दे दे.
दीदीला, दीदीला दे फक्त. मला दे, मला पिऊ, मला देव तोड कसं झालंय. तर इथे ना पिऊ जाताना ह्यानं पप्पी घेत आहे, त्याने पप्पी घेत आहे. ती वैतागून वैतागून गेली होती पोरगी. ती म्हणत असेल <laughs> की मला असे काय करतायत सारखं, ह्याला इकडून त्याला तिकडून म्हणून सगळे तिला येडं करून टाकले होते पिऊला. त्यामुळे ती चिडचिडा चिरकत होते. नंतर कोणालाच पप्पी दिली नाही तिनं. मग निघाली नंतर वडील तिला घालवायला गेले होते आणि माझी बहीण जी आहे तर ती रोडपर्यंत गेली होती. आणि मग माझं मेकअप वगैरे चालू होतं ते गेल्याच्या नंतर, कारण घर एकदम रिकामं रिकामं झालं होतं. घरातले दोन जरी माणसं कमी झाले ना तर आपल्याला खूप रिकामं वाटतं. त्यामुळे मी मेकअप वगैरे करून नंतर फोटोशूट, व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवायला गेले होते. त्यातली थोडीशी झलक ठेवली मी या व्हिडिओमध्ये मोठ्या बघण्यासाठी. हॅलो, तर बघा आज कंप्लीट 8 दिवस झाला आम्ही इथं पुण्यामध्ये आलो आहे त्याला. आताच रागिणी वगैरे गेली, तिला 4ची बस होती. तर आम्ही पण आता जाणार आहे संध्याकाळच्या बसने लातूरला आणि लातूरून मग मी मांडव्याला जाणार आहे. इथं घोडे आहेत, घोडे वरडायला लागलेत. हे बघा, अरे मोबाईलमध्ये नाही दिसत. दोन घोडे आहेत, एक तिकडे चरायला आहे आणि एक इथं चरायला लागलं आहे घोडा. त्याच्यामुळे मोबाईलमध्ये आवाज यायला लागला आहे. तर आज कंप्लीट 8 दिवस झालं कंप्लीट आम्ही इथं आलो आहे त्याला. इतकं फिरणं झालं नाही ह्या वेळेस, खूप म्हणजे खूप फिरणं झालं. ते वाटलं पण नव्हतं की एवढं फिरायचं आहे आम्हाला आता पुण्याला येऊन म्हणून, कारण आम्ही आधी काहीच विचार केला नव्हता. आम्हाला फक्त नीलकंठेश्वरचा महादेव फक्त करायचा होता, बाकी कुठलेच देव वगैरे काही करायचे नव्हते. पण इथं आल्याच्या नंतर न ठरवता सगळे देव झाले आमचे. 3 वेळेस झाले आमचे आतापर्यंत गाडी करायचे फिरण्यासाठी फक्त, कारण मला हे नंतर येणं होत नाही, मला येणं होत नाही, मला येणं होत नाही म्हणून म्हणून आमच्या आईनं अख्खं पुणं फिरवलं. पुण्याबरोबर बाहेरच्याच आजूबाजूचे देव सगळे केले. आणि त्यातल्या त्यात श्रावण महिना पण चालू आहे, मग नंतर मला पण नाही येणं होत. त्यामुळे आता मी पण कधी येईल काय येईल काही सांगता येत नाही. माझं पण एकदा गेले ना तर काहीच खरं नसतं माझं माघारी यायचं मांडव्याला गेल्याच्या नंतर. त्यामुळे ह्यावेळेस बरेच देव झालेत. तर आता रागिणी गेल्या तर घर बुचं बुचं दिसायला लागले. त्यामुळे मग आम्ही इथे येऊन बसलो होतो, आई आणि म्हणजे माझी बहीण पण होती इथंच. आम्ही दोघींनी राख्या बांधायच्या वडिलांना म्हणून सेम साड्या घातल्या होत्या, कारण ह्या अंगावरती साड्या आहेत ना, तर तिनंच घेतल्या होत्या, पहिल्यांदा आले मी म्हणून. तर म्हणलं चला आज उद्या, काल देवाला जाताना साड्या नेसायच्या होत्या खरं तर, पण देवाला गेल्यावर कसं साड्यांची एवढी चव राहत नाही. आणि तर आम्हाला जेजुरीला जायचं होतं आणि जेजुरीमध्ये गेलो ना तर पूर्ण हळद लागते अंगाला, मग लगे लगे साडी वगैरे खराब होते. त्यामुळे मग आम्ही साध्या साड्या घालून गेलो होतो. आणि ड्रेस मी येताना फक्त 3च ड्रेस आणले होते, त्यामुळे मग ड्रेस नाही घातला. ड्रेस नाही तर मग साधी साडी असलं तर जरा बरं वाटतं. अशा हायवे साड्या वगैरे नको वाटतं घालायला, म्हणजे जाडवाल्या साड्या असतात तर, आणि काटापदराच्या त्यातल्या त्यात नकोच वाटतं, त्यात ते आता साड्या लई बोर झाल्यात आता. त्यामुळे मग आम्ही ती साध्या साड्या घातल्या होत्या दोघींना सेम सेम. आणि हे पण साड्या तिघीला तीन सेम घेतलेत. हिनं त्या घोडा किती वेळ झाला वरडायला लागला बिचारा, तिकडला गपचूप खायला लागलाय आणि हे वरडायला लागलाय केव्हापासून झालं. तर असो चला आता चहा पाणी करायचा टाईम झाला आहे, 4 4:30 वाजलेत आता. बहिणीला 4ची गाडी होती, ती कराडला जाणार होती डायरेक्ट इथूनच, त्यामुळे ती गेली 4 वाजताच. आणि आम्ही आता संध्याकाळी 6 6:30ला निघचाल इथून. तर असं चला, बरेच दिवस झाले तुमच्यासोबत बोलणं झालं नाही, काही नाही. इथं पूर्ण फिरलेले व्हिडिओ बरेच करू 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 ठेवलेत, पण ते व्हिडिओ आता मला एडिट करायला इथं टाईम भेटत नाही आहे, कारण आम्ही सकाळी गेलो ना 6:30 6ला घराच्या बाहेर पडलो ना, संध्याकाळी 11-12च वाजायचे आम्हाला यायला. त्यामुळे व्हिडिओ एक पण मला शूट करणं झालं नाही, एकच फक्त व्हिडिओ एडिट करायला टाईम भेटला. ते पण त्या दिवशी आम्ही लवकर आलो होतो आणि कुठे गेलो नव्हतो, फक्त मावशीच्याच घरी गेलो होतो आम्ही, त्यामुळे एकच फक्त व्हिडिओ त्या दिवशी शूट केला मी, नंतर काही झालंच नाही मला. त्यामुळे आता हा जो व्हिडिओ आहे कमीत कमी 8 ते 10 दिवसानं तुम्हाला येईल हा व्हिडिओ. तोपर्यंत ह्याच्या आधीचे जे व्हिडिओ आहेत तर ते सगळे येतील तुम्हाला व्हिडिओ. तर असं चला, बोलताना माझा हात गप्प बसत नाही <laughs> सारखं केसाला तर हात लावा, तोंडाला तर हात लावा, मला सवयच आहे आता जेवताना पण आमच्या ह्यांनी ओरडते सारखं की तुझा हात कसा गप्प बसत नाही म्हणून. तर असं चला आता बहीण वरडायला लागली तिकडून, चहा पाणी करायचं आहे. तर चला मग आज पण ना पिंपरी चिंचवडला गेलो होतो आज पण आम्ही. तिथं परीला ड्रेस राहिला होता आणायचा, पिहूला घेतला होता आणि परीला राहिला होता, त्यामुळे परीला ड्रेस आणला. शिवानीला पण एक टी शर्ट आणलं. तिला ड्रेस घे म्हणत होते, किती व्हिडिओ कॉलवर दाखवलं पण तिला काय पसंत आला नाही, कारण तिच्या चॉईसमध्ये आणि आमच्या चॉईसमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे एकच फक्त 2 टी शर्ट आणले फक्त तिला, बाकी काही नाही आणलं इथं. तर असो चला आता आता आमची बी निघायची तयारी, निघायची तयारी झाली इथं, निघालो आम्ही बी आता. तर बघा इथं आम्ही पण निघालोय आता, संध्याकाळचा टाईम झाला. बहीण बारकीची होती तर ते 4 वाजता गेले आणि आम्ही आता संध्याकाळी ह्या वेळेस लईच दिवस काढले.
दिसलं नाही ते घरी गेले की मुचं मुचं लागते ते मला बी आता.
मग काय आता तुम्हाला लई घरी रिकाम रिकाम वाटलं आता एकदम. चला आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला लातूरमधला येईल, निम्मा लातूरमधला येईल एखाद्या वेळेस आणि निम्मा मांडव्यातला येईल. तर चला बाय.